खमंग मऊसूत अशी तिळगुळाची वडी कशी बनवायची ते आज आपण इथे पाहणार आहोत. रेसिपी म्हणाल तर अतिशय सोपी आहे आणि ना अगदी यात ना मी परफेक्ट प्रमाण दिलं आहे की ज्यामुळे ना तुमची तिळगुळाची वडी छान मऊसूत होईल, तोंडात टाकताच ती विरघळली गेली पाहिजे. आणि ही तिळगुळाची वडी आहे ना अगदी महिनाभर म्हटलं तरी छान टिकते. त्यामुळे ना थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसात ही तिळगुळाची वडी बनलीच पाहिजे. त्याचबरोबर संक्रांतही जवळ आलेली आहे. सो संक्रांतीला ना अशी मऊसूत खम खुसखुशीत तिळगुळाची वडी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर तिळगुळाची वडी बनवण्यासाठी इथं साहित्य काय घेतलेले आहे ते पाहूया. तर तिळगुळाच्या वडीसाठी इथं साहित्यामध्ये मी घेतलेले आहे एक कप तीळ, हे गावरान तीळ आहे. तर तीळ दोन प्रकारचे असतात, एक पांढरे तीळ आणि हे असे गावरान तीळ, हे थोडेसे लालसर असतात. तर हे मी एक कप घेतलेले आहे. त्याचबरोबर एक कप गूळ, एक कप तीळ आहे तर त्याला प्रमाण गुळाचं एक कपच आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. इथं कच्च्या शेंगदाण्याचा वापर नाही करायचा. शेंगदाणे छान खमंग असे भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी तुम्हाला दाखवते हे सगळं प्रमाण आहे ना मी हे या एका वाटीने घेतलेले आहे. आणि हे बघा अशी ही वाटी आहे माझ्याकडे. तुम्ही घरातील कोणतेही भांड वा-, वापरू शकता. मी या वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, एक वाटी तीळ, एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे, हे सगळं समप्रमाणात घेतलेलं आहे. वा सॉरी शेंगदाणे हे अर्धी वाटीच आहे. त्याचबरोबर दोन चमचे साजूक तूप आणि एक टीस्पून वेलची पावडर घेतलेली आहे. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता तिळगुळ वडी बनवण्यासाठी ना सुरुवातीला आपल्याला तीळ चांगले भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी ना इथे मी कढई आधीच गरम करायला ठेवलेली होती. मीडियम फ्लेमवर कढई चांगली गरम झाल्यानंतर ना यात मी तीळ ॲड केलेला आहे आणि तीळ आहे ना आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर कमीत कमी ना एक पाच मिनटं हे तीळ आपल्याला मीडियम फ्लेमवर चांगले भाजून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरती तीळ भाजून घेऊ नका, मंद किंवा मीडियम फ्लेमवर तीळ चांगले भाजून घ्या. तर हे बघा इथे एक पाच मिनटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता तीळ छान भाजले गेलेले आहेत. आता या स्टेजला ना मी गॅस ऑफ केलेला आहे आणि हे तीळ ना थोडेसे थंड होऊन देणार आहोत. थंड झाल्यानंतर हे तीळ आपल्याला मिक्सरला छान फिरवून घ्यायचे आहेत. पण त्याआधी ना इथे हे अर्धी वाटीचे शेंगदाणे मी घेतलेले होते ना ते मिक्सर जारमध्ये ॲड केलेले आहेत आणि हे पण आहे ना आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर खूप जास्त बारीक याचा कूट नाही करायचा, थोडासा भरडच ठेवायची, जाडसर असा याचा कूट हे बघा मी करून घेतलेला आहे. आता हा एका बाउलमध्ये आपण बाजूला काढून घेऊया. त्यानंतर ना इथं मी तीळ ॲड केलेले आहेत. हे तीळ सुद्धा आहे ना आपल्याला बारीक करायचे आहे. तर पल्स मोडवरती तीळ आपण आहे ना बारीक करून घेणार. तिळाची फार बारीक पावडर नाही, तीळ सुद्धा आहे ना थोडेसे जाडसरच राहिले पाहिजे, इतपतच आपण पल्स मोडवर हा मिक्सर फिरवणार आहे. आणि हे बघा इथे तुम्ही बघू शकता की खूप बारीक नाही झालेले, काही काही तीळ यात दिसतात. येस, तर आता हे ना आपण बाजूला काढून घेऊया आणि गुळाचा पाक करायला घेऊया. तर त्यासाठी ना इथे मी कढई गरम करायला आधीच ठेवलेली होती. कढई चांगली गरम झाल्यानंतर यात मी दोन चमचे पाणी ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर यात मी गूळ ॲड केलेला आहे. तर गुळाचं आहे ना आपल्याला पूर्ण पाणी करून घ्यायचं आहे. गूळ सगळा विरघळायला गेला पाहिजे. एकतरी पाक नाही, कच्चाच पाक असतो, पण आहे ना छान हा गूळ आहे ना या सगळा विरघळायला गेला पाहिजे. तर हे बघा, एक पाच एक मिनिटात आहे ना गूळ छान विरघळला जातो आणि जेव्हा गु गुळाला असे बबल्स यायला सुरुवात होतात ना, याचाच अर्थ असा की गुळाचा पाक छान रेडी झालेला आहे. तर हे बघा, इथे एक पाच एक मिनिटाने तुम्ही बघू शकता की छान याला बबल्स यायला लागलेले आहेत. आता आहे ना या स्टेजला मी काय करणार आहे की गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवलेली आहे आणि यात आहे ना एक चमचा साजूक तूप ॲड करणार आहे. तुम्ही आधी पण तूप ॲड करू शकता, पण मी असं नंतर तूप ॲड करते. यामुळे ना वडी खूप सुंदर बनते, छान मऊसूत होते आणि वडीला एक छान ग्लेज येतो. त्यामुळे तूप हे नेहमी मी शेवटीच ॲड करते. आता तूप आहे ना चांगलं यात छान मिक्स करून घेतल्यानंतर आहे ना यात मी ॲड करणार आहे वेलची पावडर. इथे तुम्ही सुंठ पावडरही ॲड करू शकता. सुंठ पावडरने सुद्धा ना ही तिळाची वडी सुंदर लागते. येस, आता वेलची पावडर चांगली ॲड केल्यानंतर आहे ना यात मी ॲड केलेला आहे शेंगदाण्याचा कूट आणि हा तिळाचा कूट. आता आहे ना आपल्याला ह्या गुळाच्या पाकात हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचा पाक कसा व्यवस्थित झाला हे ओळखायचं कसं, तर जेव्हा गुळाला बबल्स यायला सुरुवात होतात ना, याचाच अर्थ की पाक व्यवस्थित झालेला आहे. तर बबल्स यायला सुरुवात झाल्यानंतर मग आपण हे तिळाचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट यात ॲड करणार आहे आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला हे मिश्रण जरी पातळ वाटलं तर ते नंतर पटकन घट्ट होतं, त्यामुळे अगदी दोन तीन मिनिटंच आहे ना आपण हे असं हलवून घेणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी जे एक चमचा साजूक तूप राहिलेलं होतं ते मी वरून पुन्हा ॲड करणार आहे. याने ना छान वडी छान याला एक ग्लेज येतो आणि वडी छान बनते. येस, आता हे तूप सुद्धा ना छान मिक्स करायचं आहे. आणि आता या स्टेजला ना मी गॅस ऑफ केलेला आहे आणि हे असंच हलवून घेत आहे. दोन तीन मिनटं हलवल्यानंतर आहे ना हे मिश्रण आहे ना आपल्याला लगेच ताटात ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. तर ताटाला आहे ना सुरुवातीला इथे मी तूप लावून घेतलेलं आहे आणि हे ताटात असं काढून घेतलेलं आहे आणि एका वाटीच्या साहाय्याने हे मी छान पसरवून घेणार आहे. तर माझ्याकडे असं ताट होतं म्हणून मी ताटात पसरून घेतलं. तुमच्याकडे जर ट्रे वगैरे असेल तर तुम्ही ट्रेमध्ये काढून घ्या, मात्र वाटीने किंवा चमच्याच्या साहाय्याने हे सगळीकडे एकसारखं पसरून घ्या, कारण हाताला चटके बसण्याची जास्त शक्यता असते. आणि या वाटीला सुद्धा ना मी तूप लावून घेतलेलं आहे खाली आणि हे एकसारखं पसरून घेतलं. तर साधारणतः तुम्हाला वडी किती जाड हवी आहे ना त्या हिशोबाने तसा लेअर तुम्ही बनवा वडीचा. आणि हे ना पू थोडंसं थंड करून घ्या, थोडं थंड करण्याआधी ना इथे मी काय केलेलं आहे की ज्या चमच्याने तूप मी काढला होता ना येस तोच चमचा मी पुन्हा एकदा ना वरून असा फिरवून घेणार आहे. यामुळे ना जसं मला ना ती ग्लेज येते ना ती खूप आवडते, सो त्यामुळे ना मी असं तुपाचा चमचा फिरवलेला आहे आणि थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. पूर्णपणे थंड नाही करायचं. थोडंसं थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता याच्या कडा आहे ना हळूहळू सुटू लागलेल्या आहेत. तर आता जेव्हा हे कोमट असेल ना तेव्हाच आपल्याला याच्या ना वड्या कट करून घ्यायच्या. पूर्ण थंड झाल्यानंतर वड्या कट करून घेऊ नका, तुकडे पडण्याची शक्यता असते. सो आता हे बघा इथे ना हे बऱ्यापैकी थोडंसं थंड झालेलं आहे. आता मी काय केलं, चाकूला सुद्धा आहे ना तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि याच्या वड्या मी कापून घेणार आहे. तर या ज्या साईडच्या कडा आहेत ना त्या नेहमी वेस्टच जातात, सो त्यासाठी मी ना हे आधी कट करून घेतलेलं आहे आणि अगदी मोठ्या आकाराच्या मी इथं तिळाच्या वड्या कट करून घेणार आहे. तर जर तुम्हाला मोठ्या आकाराच्या कट करायच्या असतील तर मोठ्या आकाराच्या वड्या कट करा, नाही तर मग छोट्या छोट्या आकाराच्या जरी वड्या कट केल्या तरी काही हरकत नाही. आणि हे बघा मस्त अशा ह्या वड्या ना छान इझिली कट होतात, अजिबात याचे कुठेही तुकडे पडत नाही किंवा तुम्ही बघू शकता की कुठेही असं ना त्याचा भुंगा पटकन होत नाही, इतक्या ते इझिली ह्या वड्या कट होतात. आणि या संक्रांतीला ना प्लीज तुम्ही अशा या तिळाच्या वड्या घरी करून बघा, अतिशय सोप्या आहेत. इथे मी चिक्कीचा गूळ नाही वापरलेला, साधा गूळ वापरलेला आहे. आणि हे बघा ह्या वड्या कट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, मस्त ही वडी आहे, छान रेडी झालेली आहे की नाही. आणि तुपामुळे बघा छान वरून एक ग्लेज आलेली आहे. इथे तिळगुळाच्या वड्या रेडी झालेल्या आहेत, त्या मी आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता. आणि जसं मी मगाशी म्हटलं की इथे मी चिक्कीचा गूळ नाही वापरला, साध्या गुळाचा वापर करून ही तिळाची वडी बनवली आहे. सो तुम्हाला जर हवं असेल, वडी थोडी कडक हवी असेल, चिक्कीच्या गुळाचा वापर केला तरी काही हरकत नाही, पण आहे ना साध्या गुळाने छान मऊसूत अशा ह्या तिळाच्या वड्या होतात आणि तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आहे ना माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि अशाच गोड रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.